माझं आयुष्य. संकटाशी लढा लढायचं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं. आणि अभिमानाने जे आम्ही सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज जर का जन्माला आले नसते तर मोदींना सुद्धा दिल्लीचं तख्त आज दिसलंच नसतं. काय झालं असतं तुमचं काय कोणाला सांगता येत नाही. हे थोडी तरी काहीतरी लाज राखा, काहीतरी नीतिमत्ता चाड काहीच नाहीये, काही ठेवायचं नाहीये. आता सुद्धा महिला इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत. निवडणुकीमध्ये हारल्यानंतर यांना कळलं, अरे या माझ्या बहिणी आहेत, मग सगळी बहीण नुसती बहीण नाही, माझी लाडकी बहीण आहे. आता लाडकी बहीण आठवली त्यांना. मग आम्ही जे काय म्हणतो आहोत की आम्ही बहिणीला नुसतं दीड हजार रुपये नाही देणार, तीन हजार रुपये तर देऊच, पण महिलांची आम्ही सुरक्षा ही सुरक्षा जास्त वाढवण्यात येईल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलांसाठी वेगळं पोलीस स्टेशन, जिथे पोलीस अधिकारी पण महिला असतील आणि पोलीस शिपाई कर्मचारी सुद्धा महिलाच असतील. म्हणजे रात्री अपरात्री कोणालाही कोणत्याही माझ्या मातेला भगिनीला पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ एक तर येणारच नाही, पण तशीच जर का वेळ आली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये जायला महिलेला भीती वाटणार नाही. कारण बदलापूरमध्ये जे घडलं, ठीक आहे, नंतर तुम्ही ते दाखवायचे सगळं बघितलं तुम्ही, एन्काउंटर विनकाउंटर, पण जेव्हा ही घटना घडली, अत्याचार झाला, त्या चिमुरड्या मुलीची आई आणि तिचे वडील कित्येक तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसले होते, पोलीस तक्रारच घ्यायला तयार नाहीत. कसलं तुम्हीच करताय लाडकी बहीण? आणि एवढे जे काय तुम्ही सगळे शो करतायत, एक तर मला सांगा, भाऊबीज आपल्याकडे पण होते ना रे, तुम्ही सगळे आहात ना भाऊ, मग तुम्ही सांगता का माझ्या बहिणीला किती दिले? जाहिरात करता कधी? अमुक अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे दिले, अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे पैसे दिले. एक तर आपलं घर चालवायचं कसं ही सगळ्या माझ्या भावांना आणि माझ्या बहिणींना चिंता पडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तीनशे कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटी टाकून माता भगिनींना आम्ही कसं मदत करतो आहोत. आणि यांची वृत्ती एवढी नीच आहे की कोल्हापूरला यांचा जो एक महाडिक आहे, ऐकलं नाव त्याचं, कोण महाडिक? मुन्ना, मुन्ना महाडिक. त्यांनी काय सांगितलं की महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला जातील त्यांचे फोटो काढा, कारण पैसे आपल्याकडून घ्यायचे आणि जायचं तिकडे असं नाही चालणार. एक तर महिलांचा असा फोटो काढणं हा गुन्हा आहे. आणि त्या मुन्नाला सांगतो, इकडे माझ्या माता भगिनी आले, तुला मी फोटो पाठवतो, पण जर एकीच्या जरी केसाला हात लागला तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही.
हात जागेवर ठेवणार नाही. माझी उघड त्याला धमकी म्हणा, इशारा म्हणा, काय वाटेल ते. या माता भगिन्यांना तुम्ही काय तुमचे नोकर समजता? पंधराशे रुपये देऊन तुम्हाला काय त्या नोकर वाटले तुमच्या? कसली मस्ती ही, कुठून आली मस्ती? पण यांचे नेतेच असे आहेत तर हे काय नाही शेफारणार? लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र मोदी त्या पलीकडे कर्नाटकात जाऊन जो महिलांवरती अत्याचार करणारा प्रज्वल रेवण्णा त्याचे हात बळकट करा सांगतात का? महिलेवरती अत्याचार करायला त्याचे हात बळकट करा. काही करू शकला नाही, पळून गेला होता तो. पण म मोदींच्या व्यासपीठावरती प्रज्वल रेवण्णा जिथे दिसतो तिकडेच महिलांनी ओळखावं की तुमचं भविष्य हे कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे. ही सगळी यांची थेरं, ही यांची थोतांड, ही आता एकदाच काय ते गाडून त्यांना मूठ माती द्यायची आता वेळ आलेली आहे. आपला वचननामा मी तर घेऊनच फिरतोय. मी मगाशी थोरात साहेबांना दाखवला की हे एवढं चार पानाचं काय, एवढंच वचननामा आहे, त्याच्यामध्ये या दहा गोष्टी दिलेल्या आहेत आणि पाठीकडे हा क्यू आर कोड दिलेला आहे. मी पाहिजे तर अनुराधाताईंकडे देऊन ठेवतो, कोणी या ह्याचा मोबाईलवरती फोटो स्कॅन करा की सविस्तर वचननामा शिवसेनेचा, ज्याचं नाव मी ठेवलंय कुटुंब प्रमुखाचा वचननामा. हा मी तुम्ही मला जो कुटुंब प्रमुख मानला म्हणून माझ्या कुटुंबाला दिलेली माझी वचनं आहेत. आणि या वचनामधली काही वचनं ही आपल्या महाविकास आघाडीचीच आहेत, कारण आपण एकत्रच आहोत. पण मला असं वाटलं की तुम्ही जे मला कुटुंब प्रमुख मानता तेव्हा माझंही कर्तव्य आहे की मी काही गोष्टींची वचनं ही तुम्हाला दिली पाहिजेत. जसं जसं मी एक जसं मी एक तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बांधणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी किती विरोध केला तरी सुद्धा मी नागपूरमध्ये सुद्धा बांधणार आणि सुरतमध्ये सुद्धा बांधणार, कारण देवेंद्र फडणवीसांचा देव मोदी असतील, आमचे देव ते नाहीत. आमचा देव ज्यांनी आम्हाला लढायला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. जय शिवराय हा महाराष्ट्राचा जय घोष आहे. जय शिवराय. पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता, एक रुपयाचं नुकसान होऊ न देता आपण पाच वर्ष स्थिर ठेवून दाखवणार आहोत. मग त्याच्यामध्ये डाळ आली, तांदूळ आला, साखर आली, तेल आलं, सगळे जे पाच जीवनावश्यक वस्तूंचे घटक जे आहेत, जे रोज जेवणाला लागतात, त्याचे भाव आपण स्थिर ठेवणार. आणि आणि जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसंच माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मुलाला आपण मोफत शिक्षण सुद्धा देणार आहोत. बाकी आता काय बोलला दादा तू मध्ये? ना ऐक ऐक नाही नाही ऐक ऐक नीट ऐकायला नाही आलं. कांद्याचा कांद्याचा सांगतो, एक एक मिनिट. आता असं समजा की अमित शहा तुमच्या समोर आहेत, म्हणजे मला नाही समजायचं, असं समजा. आणि तुम्ही काय मागताय? कशाला भाव? कांदा ना, कांद्याला भाव मागताय. अरे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम उठवलं, कापसाला भाव पाहिजे. अरे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम उठवलं ना, कशाला भाव पाहिजे? तुम्ही नुसतं सांगा. सोयाबीनला पाहिजे? अरे काश्मीरचं तीनशे सत्तर कलम उठवलं ना, आणखीन काय पाहिजे तुम्हाला? त्या कुठलं नाही, डिंबे डिंबे धरण ते माणिक डोह बोगदा करून पाहिजे. काश्मीरचं तीनशे सत्तर कलम उठवलं ना, आणखीन काय पाहिजे? साखळा योजना करून पाहिजे. आता तुम्ही म्हणाल नको बाबा, तुम्ही जा पहिले इकडनं. आता तुम्हाला फरक कळला? काश्मीरच्या तीनशे सत्तर कलम बद्दल ते मला विचारतायत, उद्धव बाबू जिन्होंने तीन सौ सत्तर कलम हटाने को विरोध किया उनके साथ बैठे हैं. म्हटलं हाँ, आपको राजनीति में गाड़ने के लिए बैठे हम. पण तीनशे सत्तर कलम काढताना शिवसेनेने पाठिंबा दिला होता, हे अमित बाबू आप भूल गए शायद. आणि आत्ताची जी निवडणूक आहे ही आमच्या या शेतकऱ्याच्या आणि माता भगिनीच्या आयुष्याची निवडणूक आहे. तीनशे सत्तर कलम हे काश्मीरसाठी महत्त्वाचं होतं आणि आहे, पण आमच्या या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत हे त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. अगदी शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे, ते पहिलं कसं अमित शहाजी तुम्ही माफ करणार ते दाखवा. निवडणूक झाल्यानंतर तुमची पोपटपंची सुरू झाले, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं ना यांना, करून दाखवलं ना. बरं, मी मी अनपेक्षित मुख्यमंत्री झालो. मला तुम्ही खरोखर शपथपूर्वक सांगा, एका तरी शेतकऱ्याने माझ्याकडे कर्जमुक्ती मागितली होती? तरी पण मी माझं कर्तव्य केलं, मी कर्तव्य केलं, मी ते मी काय उपकार नाही केले. दहा रुपयामध्ये शिवभोजन मी दिलं की नाही दिलं? पण हे मी जाहिरात म्हणून नाही करत, मी माझ्या खिशातलं काही घातलं नाहीये. हे तुमचेच पैसे आहेत जे तुमच्या हक्काचे आहेत. अमित शहाजी आणि मोदींना मी सांगतोय, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा करू नका ते तर आम्हीच करणार आहोत. पण शेतकऱ्यांबद्दल जर का तुम्हाला काही ममत्व असेल तर पहिलं शेतीवरचं, मग ते बियाणं असेल, खत असेल, कीटकनाशकं असतील, शेतीची अवजारं असतील, शेतीला लागणारं तळ्याला प्लास्टिक असेल, याच्यावरचा जी एस टी पहिला माफ करून दाखवा आणि मग आमच्याकडे या.
हे मी जाहीर मागणी करतोय मोदींकडे आणि शहांकडे. तमाम माझ्या देशातल्या शेतकऱ्यांवरती जे काही ह्या बियाणावरती वगैरे जो जी एस टी आहे तो पहिला पूर्ण तुम्ही शून्य करा आणि मग शेतकऱ्याच्या समोर मत मागायला या, तर मग तुम्हाला मी मानतो. पण एका बाजूला शेतकरी कर्जबाजारी आहे की नाही, त्याच्या पिकाला हमीभाव मिळतोय की नाही. बरं, हा हमीभाव जो आहे, जसं कांदा, कांदा कधी चढतो कधी पडतो. आता शेतकऱ्याला भाव कमी पडतोय पण बाजारात कांदा चढतोय, बरोबर ना? डाळीचे भाव पडलेत, सोयाबीनचे भाव पडलेत. हे यांचं जे काय आयात निर्यात धोरण चालतं म्हणजे बरोबर उलटं करायचं. जेव्हा माझा महाराष्ट्रातला शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी रडत होता तेव्हा यांनी पांढरा कांद्याची निर्यात बंदी ही काढून टाकली. आपल्याकडे कोण पांढरा कांदा उत्पादन करतो? करताय तुम्ही? मग राज्यातल्या किंवा देशातल्या कोणत्या भागात कांदा होतो? मग तेच तर माझं म्हणणं आहे. म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी मेला तरी चालेल, मी गुजरातला गुजरातचा मारावा असं माझं अजिबात म्हणणं नाही, एवढी माणुसकी आहे माझ्या शिल्लक. पण माझ्या राज्यातले शेतकरी तळमळतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही काही करत नाही. माझ्या राज्यातले तरुण तरुणी हे बेकार म्हणून फिरतायत आणि आम्ही आणत होतो ते सगळे उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळवून नेले आणि बेशरमपणाने तुम्ही माझ्या या लोकांसमोर मत मागायला येताय. बरं, हे एवढं तर काहीच नाहीये. आज मी बघितलं पेपरमध्ये जाहिरात, घरून निघालो, मुंबईमध्ये मोदींची सभा आहे. किती वेळ वाईट येते बघा. ज्या शिवसेना प्रमुखांनी, ज्यांच्या शिवसेनेनी मोदींना कठीण काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, बाळासाहेब होते म्हणून मोदी वाचले, नाहीतर वाजपेयींनी त्यांना कधीच कचऱ्याचा डबा दाखवला होता. आज त्यांची सभा आहे आणि पहिला फोटोवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा. आज शिवाजी पार्कला मोदी जात आहेत. हे तीनच चॅनल आहेत, जरा दाखवा सगळीकडे, कारण उद्या नक्की फोटो येणार. शिवाजी पार्कला गेल्यानंतर मोदीजी लोळत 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 हिंदू हृदय सम्राटांच्या स्मारकाला जाणार आणि वंदन करून सांगणार की मी बाळासाहेबांचा खरा सैनिक, मला मतं द्या. बघा लोळत जात आहेत की नाही. कारण आता यांची तुमच्या ती वेळ का आली? पण मोदीजी आता वेळ निघून गेले, कारण तुमची गॅरंटी आता महाराष्ट्रामध्ये चालत नाही. महाराष्ट्रात चालते ती फक्त ठाकरे गॅरंटी चालते आणि तीच गॅरंटीचा, त्याच गॅरंटीचा वारसदार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा यांच्यासमोर मी तुम्हाला वचने देतो ही. मग तुमचं आयुष्य तुम्हाला बदलायचंय की नाही बदलायचंय? मग तर तुम्हाला खड्ड्यामध्ये जायचंय का चांगल्या दिशेने जायचंय? मग ही सगळी वचनं ही करून हवेत की नको आहेत? पण ती वचनं करून देणार कोण तुम्हाला? माझ्यावर विश्वास आहे? मग मी तुमच्यावर विश्वास ठेवू? मी तुम्हाला ही वचनं देतो.